नमस्कार. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेश घाटाचा रस्ता दुरुस्त करण्याचं काम चालू आहे, साफसफाई चालू आहे. मुंबईतून लोक येतात, चाकरमानी येतात, त्यांना काय गावातली माहिती नसते. कुणाला इजा होऊ नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे. मी करत नाही ते, करता करविता तोच आहे. फक्त त्याचं निमित्त मी होतोय, हे नसे थोडके. कारण प्रत्येकाच्या हातून प्रत्येक गोष्ट होतेच असं नाही. ते प्रत्येक गोष्ट व्हायला किंवा न व्हायला काहीतरी कारण लागतं आणि कुठलीही गोष्ट विनाकारण होत नाही. ज्याला कारण असतं तीच गोष्ट होते. आता ही साफसफाई चालली आहे. औषध मारून जी रान आहे, म्हणजे तृण आहे, ते मरून जाईल. म्हणजे हळदीच्या गौरी मला वाटते 30 का 31 तारखेला येत आहेत. तोपर्यंत हे सहा सहा रस्ता मोकळा असेल. झाडी फांदी असती त्याला तो कापून टाकतोय. बाकी ह्याच्यावर औषध मारतोय. गेली 5-6 वर्ष तो करतोय. नाडांचा माणूस आहे, म्हणजे जवळजवळ माझ्या गावापासून एक अर्धा किलोमीटरवरती तो राहतो. पण तो दरवर्षी हे काम मी त्याला सांगितलं की तो करतोच करतो. प्रश्न पैशाचा नाही आहे, थोडीशी भक्ती पण लागते त्याला. उगाच कोण काय कामं करत नाही, काय करायची गरजही नाही. ठीक आहे, परमेश्वर माझ्याकडून करून घेतोय, ठीक आहे. कारण मला कसं आहे, पहिल्यापासून मला दिसण्यात इंटरेस्ट नाही आहे. काहीतरी करा, रिझल्ट द्या, नंतर लोकांसमोर जा, हाच आपला हे आहे. आणि कसं आहे, फळांनी लगडलेल्या झाडावरच लोक दगडं मारतात, ओसाड झाडावर कोण मारत नाही. तुम्ही जर सार्वजनिक क्षेत्रात काम करत आहे तर तुम्ही पहिले हे गृहीत धरलं पाहिजे की तुमच्यावर टीका टिप्पणी होणार. होऊ दे ना, काय फरक पडतो? कोण कोण काय बोलल्याने किंवा न बोलल्याने काय फरक पडतो का? नाही पडत ना. तसाच प्रकार आहे. ठीक आहे, काही लोक चांगली म्हणतील, काही लोक शिव्या घालतील, काही लोक आणखीन काय म्हणतील, I don't care. मला त्याची काही फिकीरच नाही. कसं आहे, देवाचा रस्ता आहे आणि मी सुद्धा माणूस आहे, मी सुद्धा स्वार्थी आहे. माझी गणेशाची मूर्ती ह्याच रस्त्याने जाते, ती व्यवस्थित जावी, ती सुखरूप जावी म्हणून हे मी सगळं करतोय. माझ्याबरोबर इतरांचा फायदा होतोय हे त्यांचं नशीब, मला त्याच्याशी काय हेच नाही. आणि समजा आपल्याबरोबर म्हणतात ना, फुलासंगे मातीचं वास लागी, काय फरक पडतो? मातीला जर थोडासा सुगंध आला तर काय फरक पडतो? एक 5 वर्षापूर्वी या तलावाची डागडुजी केली. हा पुरा भाग कोसळला होता, हा पुरा भाग कोसळला होता, त्याच्यामुळे पाणी आतमध्ये साठत नव्हतं. मग ते 5 वर्षापूर्वी केलं. दरवर्षी उपसा करतो त्याचा. यावर्षी जे काही उपसाला मिळालं नाही, मलाही वेळ नव्हता आणि मुलांना पोरांना सांगितलं होतं, त्यांनाही वेळ नाही, त्यांची काहीतरी हे असेल. पण एकदम निसर्गरम्य सौंदर्य आहे आणि त्यात हे गणपतीचा घाट आहे, हे एकदम मस्त. सांगायचा मुद्दा काय आहे, म्हणजे कमीत कमी 40-50 गणपती येतात विसर्जनाला. प्रत्येकाला ही इच्छा झाली पाहिजे आणि त्या गणरायाने प्रत्येकाला बुद्धी दिली पाहिजे की बाबा हे साफ व्हावं. आणि इथे उभा राहून सांगतोय ते गणरायाला, पुढच्या वर्षी ग्रामपंचायतीमार्फत तो रस्ता बांधायचं काम आहे. म्हणजे खालून बांधला की डायरेक्ट गाडी येईल, म्हणजे माझा देव सुद्धा माझ्या रथातून विसर्जन घाटावर येईल. काम झालं आहे, बघूया कसं होतं ते. प्रत्येकाने थोडासा खारीचा वाटा उचलला ना प्रत्येकाने, हे काम मोठं नाहीये आणि आजच्या तारखेला गरीबही कोण नाहीये. फक्त हे प्रत्येकाला कळलं पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. तर एकदम विहंगम दृश्य आहे बघा, निळशार पाणी आहे. पोहायला येतो आम्ही इथे, यावर्षी काही यायला मिळालं नाही. ठीक आहे, आता गणपती विसर्जनाला येऊ, त्यावेळी देवाच्या कुंडात एक बुडकी मारूच. असं आहे. हा इथे पण थोडंसं हे पाऊस पडला की हे सगळं पाणी ना हे इथून वाहत आहे. तर त्याच्यासाठी योजना अशी आहे की हे उकडायचं, खाली मोरी टाकायची, म्हणजे हे पाणी खालून जाईल. हा रस्ता जो धुपतो आहे ते धुपणार नाही. फक्त परमेश्वराकडे मी एकच मागतो, बरकत दे आणि जी सेवा करण्याची वृत्ती आहे त्याच्यात थंड पडू देऊ नकोस, मला माजवू नकोस, मला ग नको, मला गर्व नको. जसं मी आता पण काय ना काय गोष्टी करत राहतो ना, तसंच ते होऊ देच. आणि प्रत्येकाला परमेश्वराने सुबुद्धी द्यावी, सर्वांना सुखरूप ठेवावं, सर्वांची रखवाली पोटाळावी, हीच आपली अपेक्षा आहे. इकडे त्याने सगळं औषध मारलेलं आहे, हे सगळं जे काय झाडं झाडं होतं ते सगळं तोडलं आहे. 4 दिवसात हा रोड एकदम क्लीन होईल, म्हणजे सगळं जे तृण आहे सगळं मरून जाईल आणि रस्ता एकदम क्लीन होईल. ही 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 जी पानं पडली आहेत झाडांची, त्याच्यावरून सुद्धा माणूस सरकू शकतो, असं आहे. पण कसं आहे, म्हणतात ना, जेव्हाच्या गहू तेव्हाच्या पोळ्या, तेवढ्यापुरतं फक्त होणार. हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, होत काहीच नाही. पुढच्या वर्षी गणपती विसर्जनाला ज्यावेळी आपण येऊ त्यावेळी पुन्हा रिपीट तेच. तर गणरायाला मी एवढंच सांगतो, बाबा सगळ्यांना चांगली बुद्धी दे, हा जो रस्ता आहे हा एकदम व्यवस्थित होऊ देत.
बघूया, पंचायतीने सांगितलं की पुढच्या वर्षी आम्ही करतो म्हणून. 10 लाखाचं बजेट आहे, 10 लाखात रस्ता पूर्ण नाही होणार, पण तरी सुद्धा जो होईल तो तिथपर्यंत. काहीही न होण्यापेक्षा जे होईल ते खूप आहे ना. समाधानी आहे आपण त्याच्यात. थोडासा आम्ही हातभार लावू, बघू. लोकांकडे देवासाठी लोकांकडे हात पसरायला मला लाज नाही वाटत, शरम तर नाहीच नाही. ठीक आहे, बघूया. गणराया, सर्वांना बुद्धी दे, चांगली बुद्धी दे, सुबुद्धी दे. आणि जे आपसमधले जे वितुष्ट आहे ते एकदा संपव, तुझ्याबरोबर घेऊन जाते त्यांना. ते ते सगळे वितुष्ट तू विसर्जित कर आणि सर्वांना सुखी ठेव. बा गणराया.